सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. खरीप हंगामात खते, बियाणे उपलब्ध करून देतात, शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये यासाठी राज्य शासनाकडून कारवाईची सूचना दिल्या आहेत. रासायनिक खते, कीटकनाशके, बियाण्यांमध्ये फसवणूक झाल्यास संबंधित विक्रेत्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करून 3 वर्षे तुरुंगवासाची शिक्षाही होऊ शकते. त्यासाठी तालुका स्तरावर कृषी विभागाने भरारी पथके तयार केली आहेत. पाथर्डी शहराचा विस्कळीत झालेला पाणी पुरवठा सुरळीत करावा, नागरिकांना शुद्ध पाणी मिळवण्यासाठी मुख्याधिकाऱ्यांनी नळ पाणी पुरवठा योजनेवर स्वतः लक्ष द्यावे, अशी सूचना प्रांताधिकारी प्रसाद मते यांनी पालिकेचे मुख्य अधिकारी संतोष लांडगे यांना केली आहे. शहराचा पाणी पुरवठा सुरळीत करून नागरिकांना शुद्ध पाण्याचा पुरवठा करावा या मागणीसाठी 4 दिवसांपूर्वी नागरिकांनी पालिकेवर मोर्चा काढला होता. या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी सोमवारी प्रांताधिकारी मते यांच्या उपस्थितीत बैठक घेण्याचे आश्वासन पालिका प्रशासनाने दिले आहे. उत्तर प्रदेशमधील मौलाना संगमनेरात आल्यानंतर एका बेकरी व्यावसायिकाकडे त्याचे वास्तव्य होते. त्या व्यावसायिकाच्या मुलीसोबत त्याने लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र लग्नास नकार मिळाल्याने मौलानाने त्याच्या 2 साथीदारांना सोबत घेऊन बेकरी व्यावसायिकाचा दोरीने गळा आवळून खून केला. पोलिसांनी अधिक तपास करत मौलाना आणि त्याच्या एका साथीदाराला अटक केली आहे. या प्रकरणी रविवारी रात्री उशिरा संगमनेर शहर पोलिसांना तिघांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आहतेशाम इलियास अन्सारी असे खून झालेल्या बेकरी व्यावसायिकाचे नाव आहे. रविवारी संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास रस्ता ओलांडताना गयाबाई गंगाराम तमनर यांच्या अपघाती मृत्यू झाला आहे. त्यामुळे संतापलेल्या ग्रामस्थांसह विविध संघटनांनी शनी शिंगणापूर रस्त्यावरच अंत्यविधीचा निर्णय घेतला. त्यामुळे प्रशासनाची चांगलीच धांदल उडाली. शनी शिंगणापूर रस्त्यावर तासभर मृतदेह ठेवत आंदोलनकर्त्यांनी गतिरोधक तसेच रस्त्यावर फलक लावण्याची मागणी केली. प्रशासनाने 2 दिवसात मागणी पूर्ण करण्याचे आश्वासन दिल्यानंतर मृत महिलेवर अमरधामात अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. आचारसंहिता सुरू असतानाच अचानकपणे नगरचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांची ठाणे झेडपीत बदली झाल्याने चर्चेला उधाण आले होते. नगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना विचारात न घेता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशातून ही बदली झाल्याने महायुतीत चर्चा रंगली होती. मात्र नगरची प्रशासकीय पदे विस्कळीत होऊ नये, विकास कामांना घोळ बसू नये यासाठी पालकमंत्री विखे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्यानंतर अखेर सीईओ येरेकर यांच्या बदलीला तूर्त स्थगिती मिळाल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून समजलं आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शेअर व्यावसायिकाचे आत्महत्येचे सत्र सुरू झाले असून हसनापूर येथील या व्यवसायात मध्यस्थी असणाऱ्या एका युवकाने तगाद्याला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना सोमवारी घडली. शेअर व्यवसायात काही महाराज सहभागी असल्याचे समजल्याने आश्चर्य व्यक्त होत असून हे महाराज संपर्काबाहेर गेल्याची चर्चा चालू आहे. तालुक्यात शेअर व्यावसायिकांचा कहर झाला आहे. अनेक व्यावसायिकांनी गुंतवणूकदारांना कोट्यवधीचा चुना लावून पोबारा केला आहे. या प्रकारामुळे गुंतवणूकदार सैरभैर झाले आहे. आता त्यांनी पैसे गुंतवण्यास मध्यस्थी करणाऱ्या व्यक्तींकडे तगादा सुरू केला आहे. त्यामुळे या तगाद्याच्या वैतागाने एका मध्यस्थी युवकाने सोमवारी पहाटे आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. वडिलांना शिवीगाळ केल्याप्रकरणी मित्राला जाब विचारला. मित्राने उलट शिवीगाळ केली. त्यामुळे काठीने मारहाण करून कोयत्याने डोक्यावर वार करून मित्राचा खून केल्याची कबुली आरोपी मित्राने दिली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी कौडगाव आठरे येथून आरोपीला ताब्यात घेतलं आहे. चौकशीच्या अंती त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. अविनाश बाळू जाधव असे मयत तरुणाचे नाव असून तर अमोल नवनाथ आठरे असे आरोपीचे नाव आहे. 1.5 महिन्यांपूर्वी घरातून पळून जाऊन पिंपळदरी येथील तरुणाशी प्रेमविवाह केलेली मुलगी 1.5 महिन्यानंतर कागदपत्र नेण्यासाठी माहेरी आली. आईने कागदपत्र न दिल्याने मुलीने आईला मारहाण केली. यावेळी वडिलांनी रागाच्या भरात मुलीला चापट मारल्याने मुलीने सासरच्या काही मंडळींसह नातेवाईकांना आणून घरात जमावासह घुसून उचकापाचक करत आई वडिलांसह भावाला जबर मारहाण केली. दरम्यान या झटापटीत घरातील सोने व रोकड गहाळ झाले आहे. या प्रकरणी 11 जणांविरुद्ध घारगाव पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रविवारी संध्याकाळी निसर्गाचा मोठा कोप झाला. त्यात खर्डा येथील यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहतीत राहणाऱ्या मदारी समाज बांधवांच्या झोपड्या वादळाने क्षणार्धात उडून गेल्या. पावसाने पाणी झोपड्यात घुसून सर्व मातीमोल झाले. त्यांचा संसार उघड्यावर आला. नवीन 20 घरकुले उद्ध्वस्त झाली. वादळी पावसाने त्यांच्या स्वप्नांचा क्षणात चुराडा केला. उघड्यावर आलेल्या या समाजाला आज मदतीची हाक देण्याची गरज संभवली आहे.
सांगली जिल्ह्यातील टेंभू प्रकल्पातून 22 TMC पाणी उचलून 7 तालुक्यांना पुरवठा केला जातो. हे पाहून पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी आम्हाला 1 किंवा 2 TMCची गरज असून टेंभूमध्ये एवढा मोठा प्रकल्प उभा राहत असेल तर याच धर्तीवर पारनेरमध्ये प्रकल्प उभा राहिला पाहिजे. त्यासाठी भाजपचे राज्य कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे यांनी पुढाकार घेतला आहे. त्यासाठीच्या लढ्यासाठी पुढाकार घेण्याचा आग्रह शेतकऱ्यांनी केला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.